बाबांची थर्ड शिफ्ट असल्यामुळे ते आपलं काम संपवून पहाटेच घरी येत असत. त्यामुळे चाळीतल्या घरी रात्रीच्या वेळी फक्त आई आणि 2 वर्षांचा अक्षय असे. चाळीमध्ये एक घटना घडल्यापासून मध्यरात्री चाळीच्या पॅसेजमधून पैंजणांचा आणि कोणीतरी जोरजोरात धावत असल्याचा आवाज येत असे. त्या आवाजांमुळे आई मात्र प्रचंड घाबरत होती. त्यातल्या त्यात एक बरे होते की त्या दरम्यान अक्षय गाढ झोपेत असे. पण एके रात्री बाहेर पैंजणांचा आवाज येत असताना आतमध्ये अक्षय जोरजोरात रडू लागला आणि बाहेरील पैंजणांचा आवाज त्यांच्या दाराबाहेर येऊन थांबला आणि दारावर टकटक झाली.
ओके. मी अक्षय. ॲक्चुअली मी हा चॅनल गेले लास्ट 1 वीकपासून फॉलो करतोय.
ओके.
पण गेले <clears throat> 4 ते 5 दिवस तर रात्र रात्रभर झोपलो नाही, फक्त या चॅनलवरच्या सगळ्या stories ऐकण्यासाठी. खूप आणि खूप एन्जॉय करतो मी.
<chuckles> अच्छा.
आणि बरेच दिवसापासून वर्क फ्रॉम होम आहे, तर मी मोस्टली करून याच्यामुळे माझ्या सकाळची मीटिंग्स पण मिस होता.
<chuckles> Thank you.
पण anyhow I enjoy this channel. So basically मी आता सध्या राहायला आहे पुण्यामध्ये कामाच्या निमित्ताने, पण हा माझा एक्सपिरियन्स पर्सनल माझ्या मम्मीसोबत घडलेला आहे.
हां. ओके.
मी होतो डोंबिवलीमध्ये असतानाचा एक्सपिरियन्स आहे. तेव्हा आम्ही चाळीमध्ये राहायचो.
हं, हं. हं.
तर कसं होतं त्यावेळेला मी ऑलमोस्ट 2-2.5 वर्षाचा होतो आणि माझे पप्पा तेव्हा इगतपुरीला जॉबला होते.
हां. हं.
सो ते daily Dombivli to Igatpuri up down करायचे. ओके.
हं.
आणि बेसिकली त्या पिरियडला कसं होतं की त्यांची थर्ड शिफ्ट असायची. सो पप्पा सकाळी ऑलमोस्ट 12:30-1ला घरातून निघायचे, कारण की त्यांना 4 वाजता तिथे रिपोर्ट करायचं असतं आणि तिकडनं 4 ते 12ची शिफ्ट करून रात्री 12:30ची एक्सप्रेस पकडून ते यायचे कल्याणला.
हं.
पण कल्याणला 3:30 पर्यंत काय लोकल सुरू व्हायच्या नाही, तर ते स्टेशनवरती वेट करायचे फर्स्ट लोकल येईपर्यंत.
हं. हं. हं.
तर माझा जन्म झाला होता तेव्हा मी धुळ्याचा आहे बेसिकली. तर माझ्या आईने माझ्या जन्माच्या वेळेला मला एका पीरबाबांकडे नेलं होतं.
हं.
त्यांनीच माझं नाव ठेवलं होतं.
हं.
सो माझ्या मम्मीची त्यांच्यामध्ये खूप म्हणजे खूप श्रद्धा होती.
हं.
तर त्यांनी गावावरनं निघताना आई नवीन ठिकाणी चालली आहे, चालली आहे, तर आईला हातामध्ये एक धागा बांधून दिला होता.
हं.
तर तो धागा आईच्या हातात बरेच वर्ष होता. मी झालो त्यानंतर पण तो कंटिन्यू होता आणि मम्मी जेव्हा पण गावी जायची त्यांना भेटायला जायची. तो बेसिकली असं काय झालं, आम्ही ज्या चाळीत राहायचो त्या चाळीमध्ये आमच्याच समोरच्या साईडला म्हणजे अशी मध्ये एक पॅसेजची गॅप होती आणि समोरच्या रूममध्ये एक मारवाडी फॅमिली राहायची. तिला एक मुलगी होती जस्ट 1.5-2 वर्षाची.
हं.
पण तिला तिचे सासरे आणि सासू, त्यावेळेला हुंडा सिस्टम होता, म्हणजे हुंडा घ्यायचे.
हं.
लग्नाच्या वेळेला. तर ते काय त्यांच्याकडनं ते पूर्ण झालं नव्हतं. तर ते त्यांना तिला भयानक म्हणजे भयानक त्रास, तिचा नवरा तिला त्याच्यावरनं टॉर्चर, फॅमिली टॉर्चर, सगळं टॉर्चर. तर एके दिवशी तिने काय केलं, आपल्या मुलीला बाजूवालीकडे ठेवलं आणि तिने स्वतःला घरामध्ये केरोसिननी बर्न करून टाकलं.
हो.
आणि ती त्या अवस्थेमध्ये पूर्ण पॅसेज फिरायला, म्हणजे जशी तिच्या अंगाला पेट लागली, तिने घर सोडून पूर्ण आमचा पहिला माळ्यावरती जेवढं तिचा तेवढा जीव धावत होता आणि लोकं तिच्या मदतीला येईपर्यंत ती तवर पूर्ण त्या पॅसेजमध्ये फक्त फिरत होती, ओरडत, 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 ओरडत.
हं.
आणि तिला सवय अशी होती, की ते पूर्ण हातामध्ये नवीन-नवीन लग्न झालं तर हातामध्ये बांगड्या, पायामध्ये पैंजण वगैरे असं सगळी घालायची तिची सवय होती.
हं. हं, हं.
तर तिची तिकडनं लोकांनी फटाफट त्या काळी ऑलमोस्ट ही 94-93ची गोष्ट आहे.
हं. हं.
तर कसं तरी त्यांना हॉस्पिटलला रश केलं. पण एक दिवसातच त्यांची डेथ झाली. सो थोडे दिवस गेले नॉर्मल.
अरे!
तर माझी मम्मी म्हणजे कसं आमच्या 2 रूम होत्या चाळीमध्ये, एक फ्रंट साइडला आणि बॅक साइडला.
हं. हं.
तर आम्ही बॅक साइडला राहायचो. तर थोडे दिवस पप्पा थर्ड शिफ्ट करायचे, तर मम्मीला असं 2-2:30 वाजता आहे ना, बाहेर कोणतरी पळण्याचा आवाज यायचा असा घुंगरांचा.
हं.
तो बेसिकली तो आवाज इतका हे व्हायचा, की कधी आमच्या दरवाजाच्या इकडे येऊन थांबायचा, कधी तिकडनं पळत, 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 पळत जायचा, आवाज कमी व्हायचा आणि परत थोड्या वेळाने आवाज यायचा.
बापरे! हं.
तर मम्मी ऑलमोस्ट रात्रीचे 1:30 ते 2 पासून पप्पा 4 वाजेपर्यंत येईपर्यंत मला देव्हाऱ्याच्या जवळ घेऊन बसून राहायची.
हं.
तर एक दिवशी काय झालं, ते जुन्या काळांचे दरवाजे कसे असायचे, दरवाजाच्या वरती पण एक खिडकी असायची. म्हणजे खिडकी म्हणजे असं एक दरवाजाच्या साइजचाच असायचा, पण ते एक व्हेंटिलेशनसाठी अशी एक खिडकी असायची.
हं.
ओके. तो माझी मम्मी एक दिवस रात्री मी असंच म्हणजे 1:30-2 वाजता आई बोलली, की "तू झोपेतच रडायला लागला आणि मग मी तुला जवळ घेऊन बसायला लागली." आणि इतके दिवस जेव्हा तो घुंगरांचा आवाज येत होता, तेव्हा मी झोपेत असायचो.
हं.
तर तेव्हा असं कधी इन्सिडेंट घडला नाही.
हं.
पण तेव्हा पण मम्मीला बाहेरून घुंगरांचा आवाज येतच होता, येतच होता, येतच होता.
हं.
पण जसा माझा रडण्याचा आवाज जोरात झाला, तो घुंगरांचा आवाज आहे ना, आमच्या घराच्या जवळ येऊन थांबला.
हं. हं. थांबायचा. हं.
आणि बाहेरून माझ्या मम्मीला माहिती होतं, की पप्पांचा येण्याचा वेळ 4, 4:15चा वेळ आहे. पण 2:30 2:45ला माझ्या मम्मीला पप्पांच्या आवाजामध्ये आवाज देत होते, की "कविता दार उघड, मी आलोय."
हां. बापरे!
तर त्यावेळेला मम्मी ते छोटे-छोटे घड्याळ असायचे ना, आपण अलार्मसाठी यूज करायचो. तर तसं घड्याळ होतं.
हो, हो, हो.
मोबाईल वगैरे तर काय एवढं नव्हतं आमच्या इथे, तेव्हा परिस्थिती नव्हती.
हं.
तर ते घड्याळ आई ठेवायची.
हं.
तर आईने दिव्याच्या उजेडात बघितलं, आत्ता तर 2:30 2:45 झाले आणि हे तर येणं अशक्य आहे.
हं.
तर मम्मीला अचानक क्लिक झालं आणि मम्मीनी काही रिस्पॉन्स नाही दिला.
तर मम्मीला त्या दिव्याच्या उजेडामध्ये असा दरवाजापासून वरच्या खिडकीला जे जाळी लावली होती आणि जे लोखंडाचे मध्ये हे पुरले होते ना, तिथे एक असा हात दिसला. आणि मम्मीला बोलले, की "का गं तुला माझा आवाज येत नाहीये, तू दार नाही उघडत आहे?"
बापरे!
तरी मम्मीनी काही त्यावेळेला हे केलं नाही. तर मम्मीनी तो जो धागा होता, तो धागा माझ्या डोक्यावरती ठेवला आणि तिच्या हातात पकडून त्या पीरबाबांचं नाव घ्यायला लागली. आणि जसं मम्मी हळू-हळू नाव घ्यायला लागली ना, तर तो खिडकीवरचा हात तर खालती आला. पण अचानक मम्मीला परत इतक्या जोरात त्या पॅसेजमध्ये फक्त पळण्याचा आवाज आणि त्या घुंगरांचा आवाज यायला लागला, की मम्मीनी अक्षरशः मला आहे ना, मला घेऊन खाटेच्या खालती लपली माझी मम्मी. की हे नक्की काहीतरी वेगळं आहे असं मम्मीला जाणवलं.
अरे देवा! हं.
तर मम्मी कशी-कशी खाटेच्या खाली 2:30-3 पासून 4 पर्यंतचा वेळ काढला आणि 4, 4:15ला बरोबर पप्पांचा आवाज परत आला, की "कविता दार उघड मी आलोय."
हं. हं.
तर मम्मीला समजलं आता ही वेळ आहे सकाळची ब्रह्ममुहूर्त वगैरे झाला आहे.
हं.
तर आता काही प्रॉब्लेम नाही आपण उघडू शकतो आणि तेवढ्यामध्ये मी झोपी गेलो होतो.
हं.
तर मम्मीने उघडलं, पप्पांना इन्सिडेंट वगैरे सगळं शेअर केला.
हं.
तर पप्पा बोलले, "काही नाही तुला असं थोडंसं वाटलं असेल, काय आपण बॅक साइडला राहतो, बॅक साइडला एवढे लोकं राहत नाही, सगळे फ्रंटला राहतात आणि आत्ताच ते त्या बाईनी स्वतःच असं केलं तर तुझ्या डोक्यात ते असेल."
हं.
पण मम्मीला काय राहवलं नाही गेलं.
हं.
तर मम्मीनी तेव्हा ते ISTD आणि STDचा जमाना होता. गावी कॉल केला, आजीला असं-असं सांगितलं. तर आजीनी त्याच दिवशी तिकडे दर्ग्यावर जाऊन त्या बाबांशी बोलली.
हं. हं.
तर जेव्हा बाबांशी बोलली, तर बाबांनी तेव्हा पूर्ण त्यांना पूर्ण सीन सांगितला, की जी ती बाई होती, ती अजूनही त्या बिल्डिंगमध्ये वास करते आणि ती बाकी कोणासाठीच येत नाही.
हं.
तिला फक्त तिच्या मुलीची काळजी आहे, त्या मुलीला शोधण्यासाठी.
हं.
कारण की यांनी जसं तिला ती जळाली वगैरे सगळं झालं, थोडंसं त्यांचा पोलीस मॅटर झाला, पण हे लोकं लगेच गावी निघून गेले होते त्या रूमला टाळा लावून.
हं.
तर हिला माहितीच नाही काय कार्यक्रम केले नाही, अंत्यविधी वगैरे नीट केल्या नव्हत्या, तर नीट झालं नव्हतं.
हं.
तर ही तिच्या मुलीच्या शोधामध्ये रात्रीच्या वेळेला बिल्डिंगमध्ये फिरायची.
हं.
2 दिवस गेले, 3 दिवस गेले, नॉर्मल गेले. <clears throat> आणि आई बोलली, की पौर्णिमा होती आणि वडील सेम त्या दिवशी परत मला रात्रीच्या वेळेला जाग आली आणि तो आवाज अल्टरनेट डेजला येतच राहायचा, येतच राहायचा आणि खूप जणांनी एक्सपिरियन्स पण केला होता तो आवाज बिल्डिंगमध्ये.
हं.
पण कोण त्याच्यावरती काय प्रॉपर नाहीच करू शकत होतं, कारण की सगळे आपापल्या व्यापामध्ये कामाला जाणारे लोकं असं-तसं.
हं.
तर त्या दिवशी माझ्या रडण्याच्या आवाजाने तो आवाज परत आमच्या घराच्या बाहेर थांबला आणि यावेळेला माझ्या वडिलांच्या आवाजात नाही, यावेळेला स्वतः त्या बाईच्या आवाजामध्ये ती बोलली, की "तुझ्या आणि माझ्यामध्ये फक्त हा दरवाजाचा अंतर आहे, पण या दरवाजाच्या अंतर मी पार करून यायला पण येऊ शकते, पण तुझ्या हातात ते पीरबाबांचं जे आहे, त्यामुळे तू वाचली आहे.
हं.
नाहीतर मी तुझ्या मुलाला" असा माझ्या मम्मीला लिटरली पूर्ण आवाज आला आणि माझी मम्मी अक्षरशः मला घेऊन त्या दिवशी तो खाटच्या पुढे ते लोखंडी सुटकेस असायचे ना जुन्या काळी, त्या सगळ्या लावून मम्मी मला खाटेच्या खालती लपवून घेऊन बसली होती आणि मम्मीला तो आवाज येत होता, की फक्त त्या पीर बाबांच्या धाग्यामुळे मी हा दरवाजाची रेष ओलांडू नाही शकत आहे.
असं बोलल्या? हां.
नाहीतर मी जेव्हा-जेव्हा तुझ्या मुलाचा आवाज येतोय, तेव्हा तेव्हाच मला माझ्या मुलीचा भास होतोय, की माझ्या मुलीला या घरामध्ये ठेवलंय.
आई.
तिला म्हणजे असा आभास होत होता. मग शेवटी ती मात्र मम्मीनी इतकी घाबरून, इतकं रडून, रडून, रडून हे केलं.
हं, हं.
पप्पा आले. मग दुसऱ्या दिवशी मम्मीचं कसं तरी त्यांनी केलं आणि मम्मीला गावी पाठवलं. तर मम्मी मला घेऊन गावी आली.
हं.
मग गावी आल्यानंतर मग मम्मी बोलली, की "नाही, जोवर तुम्ही ती रूम नाही सोडणार, तोवर मी रिटर्न येणार नाही काय." मग माझी मम्मी मला घेऊन महिनाभर गावीच राहिली.
हं.
मग ते बाबांकडे गेले. बाबांकडनं माझ्यासाठी पण धागा वगैरे केला, सगळं केलं. मला तर आजपर्यंत लाईफमध्ये कधी काही एक्सपिरियन्स नाही झाला.
हं.
मी आत्ता पण एकटाच राहतो पुण्यामध्ये.
हं.
पण जसं मम्मीला ते हे झालं, मम्मी महिनाभर गावीच राहिली आणि गावी राहिल्यानंतर जेव्हा रूम चेंज केली, तेव्हा माझी मम्मी परत पप्पांकडे आली आणि त्याच्यापासून आजपर्यंत माझ्या मम्मीला तो एक्सपिरियन्स कधी हे नाही झाला.
हं.
पण ते मम्मीला त्या गोष्टीमुळे अजूनही जेव्हा पण मला मम्मी ती गोष्ट नरेट करते ना, मम्मीला लिटरली इतके गूजबम्प्स येतात आणि मला पण तो एक्सपिरियन्स इतका हे होता, की आता तर ती बिल्डिंग म्हणजे पाडली आहे वगैरे, तिथे टॉवर वगैरे झालंय, सगळं झालंय.
हं.
पण तो एक्सपिरियन्स माझ्या लाईफमध्ये मी तर अनुभवला नाही, पण माझ्या मम्मी मला ज्या सिच्युएशनमध्ये पलंगाच्या खाली घेऊन लपायची आणि ते दोन वेळा असं घडलं.
हं.
घुंगरूंचा आवाज येणं कॉमन होता. मम्मी यूज्ड टू झाली होती, घाबरायची नाही. पण जेव्हा तिचा आवाज एकदा वडिलांच्या ह्याच्यात ऐकला आणि एकदा स्वतः तिचा आवाज ऐकला, तेव्हा त्या मम्मीला बिलीव्ह झालं, की नाही, काहीतरी अशा गोष्टी बिलीव्ह म्हणजे आपल्या नेचरमध्ये एक्झिस्ट करतात आणि अशा राहतात.
हं. हं.
आणि तेव्हापासून आजपर्यंत तो धागा माझ्या हातात आहे. Thank you मला संधी दिली हा छोटासा एक माझा एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी.
बापरे!
मी खूप दिवसापासून ट्राय करत होतो, की मी करेल, करेल, करेल. पण आजच्या सेशनमध्ये मला काही काजव्यांनी लिंक शेअर केली आणि thank you Tu time दिला त्याबद्दल.
<chuckles>
रिअली आणि खूप खूप चांगला चॅनल आहे.
जरूर, जरूर.
खूप एन्जॉय करतो मी आणि ऑलमोस्ट आता माझे एपिसोड्स कंप्लीट होत आलेत बघत-बघत.
Thank you.
तर वेट करत असतो कधी सॅटर्डे येतो.
अरे बापरे!
तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता आपल्या चॅनलवर भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.